मी गोपाल थावरू चव्हाण, अंबरनगर ग्रामपंचायत सदस्य, चालू सदस्य असून उद्याच्या आपल्या आचार्य तांडा येथील राहण्यासाठी जागेसाठी आम्ही फार दिवसापासून प्रयत्न करतो आहे, तरी पण आम्हाला आत्तापर्यंत कोणी शासकीय आणि जे काय आपले आमदार खासदार लोक आहेत, आत्तापर्यंत आम्हाला आश्वासनं देत आलेत. त्याच्या आम्ही आज रोजी आम्ही असं ठरवले की बाबा उद्याच्या 7 मे 2024 जे लोकसभा इलेक्शन आहे, त्या इलेक्शनमध्ये आम्ही 100% बहिष्कार टाकण्यासाठी आज निवेदन देण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी साहेब कलेक्टर यांच्याकडे सादर केलेली आहे. म्हणून आज
मागणी काय तुमची?
आज आमची मागणी ही आहे, तांड्यासाठी जागा उपलब्ध करून मिळावी म्हणून आतापर्यंत आम्ही प्रयत्न करीतच आलो आहे. आतापर्यंत आम्हाला कोण दखलच आतापर्यंत घेतलेले नाही आहे. आता आमचे बंजारा समाज आजपासून तेव्हापासून 1989पासून ग्रामपंचायत स्वतंत्र झाली तेव्हा आणि त्याच वेळेस 1989ला महसूल दर्जा पण मिळाला आम्हाला आणि तिथं आम्हाला वास्तव्यासाठी 100 घरं आहेत तिथं राहण्यासाठी आणि ते जागा आमच्या नावावर नसल्यामुळं आता आजपर्यंत घरकुल आम्हाला 120 घरकुल दिलं होतं. 54 घरकुल आम्हाला आतापर्यंत मंजुरी मिळाली आहे. ते घरकुल बांधकाम करण्यासाठी आम्हाला ते जागेची आट नावाला नसल्यामुळं ते आम्हाला बांधकाम करता येत नाही. म्हणून आज हे निवेदन देण्यासाठी साहेबाकडे निवेदन देण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी साहेबाकडे निवेदन दिलो.
आचारी तांडा मुरुम येथील ग्रामस्थाच्या वतीनं आमच्या ऊसतोड कामगार संघटनेला एक निवेदन प्राप्त झालेलं आहे. निवेदन असं आहे, या भारत देशाला स्वातंत्र्य होऊन 75 ते 80 वर्ष व्हायला लागले, त्यातील त्या ग्रामस्थांना घरकुल शासनाच्या योजना मंजूर होऊन देखील त्या जागेवर घरकुल बांधता येत नाही. त्या जागा त्यांच्या नावावर करून देण्यासाठी अनेक शासन स्तरावरती त्यांनी मोठ्या मोठ्या प्रकारचे आंदोलनं मागणी केलेली आहे, पाठपुरावा केलेला आहे, तरी तेथील लोकांना, आचारी तांडा येथील लोकांना आणखी जागा शासन स्तरावरती उपलब्ध करून देण्यासाठी कुठलीच कारवाई झालेली नाही. आणि संघटनेला त्यांच्या या ग्रामस्थाच्या वतीनं आज निवेदन दिल्यामुळं आज या बंजारा समाजाच्या वतीनं येणाऱ्या 7 मे रोजीच्या लोकसभा मतदानावरती 100% या उस्मानाबाद जिल्ह्यातील सर्व बंजारा समाजाने बहिष्कार टाकणं हे महत्त्वाचं आहे. कारण का बंजारा समाजाला जर या देशामध्ये न्याय जर मिळत नसेल तर ज्या ठिकाणी बंजारा समाजावर अन्याय होतोय त्या ठिकाणी आमची संघटना देखील त्यांच्या सहकार्यामध्ये उतरणार आहे. आणि संघटनेच्या वतीनं देखील आम्ही सर्व ऊसतोड कामगार आणि सर्व बंजारा बांधवांना हे सांगू की या आचारी तांडा येथील रहिवाशांना जर जागा उपलब्ध नाही झाली आणि ते मंजूर झालेले शासनाचे घरं जर त्यांना बांधून देण्यासाठी जागा वेळेमध्ये उपलब्ध जर नाही करून दिली तर या बंजारा समाजाला मी एकच सांगेन की या लोकांना न्याय मिळवून देण्या देईपर्यंत आम्ही कुठल्याच प्रकारचा आणि कुणाला देखील मतदान करणार नाही. असं एक सांगायचं आहे, या भारत देशामध्ये करोडो रुपयाचे घोटाळे करणाऱ्याला सर्व काही उपलब्ध होत आहे आणि गोरगरीब जनता आहे. आज माझ्या बंजारा समाजाचे लोक जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये फक्त राहण्यासाठी जागा उपलब्ध करून देण्याची मागणी करतात. ही शोकांतिका आहे, ही लज्जास्पद आहे. तर शासन स्तरावरती माझी या संघटनेच्या वतीने एक विनंती आहे की या आचारी तांडा येथील लोकांना त्यांचे मंजूर झालेले घरं बांधण्यासाठी त्वरित जागा उपलब्ध करून द्यायला पाहिजे. अन्यथा येणाऱ्या 7 मे रोजी संपूर्ण जिल्ह्यातील बंजारा समाजाला असं सांगावे लागेल की सर्वांनीच एकत्रित येऊन बहिष्कार टाकणं हे फार महत्त्वाचं आहे. तरी माझी कळकळीची विनंती आहे शासनाला, परत एकदा या आचार्य तांडा येथील लोकांना त्वरित जागा उपलब्ध करून द्यावी आणि त्यांचे घरकुल बांधण्यासाठी चा मार्ग मोकळा करावा, एवढीच माझी कळकळीची विनंती आहे.